मी एक एकत्र कुटुंबात वाढलेली आणि त्यात व्यापारी कुटुंबात वाढलेली मुलगी आहे. खूप रिस्ट्रिक्शन्स होते घरामध्ये. 7 नंतर बाहेर नाही, मित्रमैत्रिणींच्या घरी नाही, म्हणजे आपल्या वेळेला हे होतंच. मैत्रिणींसोबत सिनेमा नाही. शिक्षण पण मराठी मीडियममध्ये झालं, MLGमध्ये शिकले आणि अर्थात मला त्याचा अभिमान आहे. लग्न पण लवकर झालं. काहीतरी वेगळं करायची इच्छा होती, हीच गोष्ट घेऊन प्रवास सुरू केला. आता एक आहे, शिक्षण पूर्ण झाल्यावर मुली सेटल झाल्यावर लग्न करतात, त्यामुळं आयुष्यात येणाऱ्या संकटांना तोंड देण्याची ताकद त्यांना मिळते. माझं यातून एक मत मात्र तयार झालं की मुली जोपर्यंत निदान स्वतःचा महिन्याचा खर्च स्वतः उचलू शकत नाहीत तोपर्यंत लग्न करू नका. आता अशी उदाहरणं कमीच आहेत म्हणा, कारण आता आपण पेरेंट्स खूप सपोर्टिव्ह आहोत. आता विषय थोडा वेगळीकडे जायला नको, विषयाकडे वळूया. माझी सुरुवात सांगायची झाली तर लग्नानंतर सगळ्यात पहिली ट्रायल मी जी केली ते म्हणजे एक्झिबिशन, स्वतःचं, घराच्या गोडाऊनमध्ये. इन्व्हेस्टमेंट, मार्केटिंग काही माहीत नव्हतं. आईबरोबर जाऊन प्लेन साड्या खरेदी केल्या, एम्ब्रॉयडरी करून घेतल्या, डिझायनिंग करून घेतलं आणि ऐन सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जेव्हा सगळीकडे सेल चालू होता तेव्हा स्वतःचं एक्झिबिशन केलं. नवरा बोलला कोण येईल खरेदी करायला, सगळीकडं एक्झिबिशन चालू आहेत, तिथं स्वस्त मिळतील साड्या. मी म्हटलं बाकी राहू दे, मला फक्त एक 10,000 रुपये द्या, मी तुमचे ते 10,000 रुपये देईन आणि वरचे जो प्रॉफिट येईल तो माझा. आणि सेल खूप भारी झाला, बऱ्याच जणींनी खरेदी केली. यावेळी मला जास्ती इन्व्हेस्टमेंट नको होती. आता हा महत्त्वाचा मुद्दा, कोल्हापूरमध्ये काही रिसेलर्स असतात ज्या घरातून साड्या विकतात, त्यांच्याकडून पण मी काही मार्जिन ठेवून माल उचलला. माझ्या साड्या तरी सेल झाल्याच, शिवाय रिसेलर्सच्या मालामुळं प्रॉफिट चांगला झाला. तिथे आपल्याला खर्च करायला लागत नाही जेव्हा आपण रिसेलर्सकडून खरेदी करतो. धीरजनं 10,000 रुपये परत केले, वरचा प्रॉफिट ठेवून घेतला. फर्स्ट प्लॅन सक्सेसफुल झाला. त्यानंतर 2D animation course केला. त्यानंतर दुसरा प्रवास म्हणजे प्रोफेशनल आर्टिस्ट म्हणून कोल्हापूरमध्ये वेबसाईट असलेली महिला आर्टिस्ट, तेही स्वतःच्या जोरावर, स्वतःची वेबसाईट स्वतः तयार केली. याद्वारे कोल्हापूर, पुणे, मुंबई, विदेशात सुद्धा माझी पेंटिंग्स पाठवले. हे चालू असतानाच डेक्कन इन्स्टिट्यूटमध्ये लँडस्केप डिझायनिंगचा कोर्स केला, गार्डन्स क्लबचा गार्डनिंग कोर्स केला, पेंटिंगचे क्लासेस घेतले, बऱ्याच आर्किटेक्ट्स, इंटिरियर डिझायनर्सचे प्रोजेक्ट केले. कावळ्या नाक्यावरील मॉडर्न होमिओपॅथी क्लिनिक बऱ्याच जणांना माहिती असेल, तर तो माझा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट होता. तिथे 24 फूट जी कार्विंगची वॉल आहे ती मी बनवली आणि हे मी खूप अभिमानानं सांगते. त्याशिवाय सरांच्या इथे एक 8 बाय 4 फुटाचं मी केलेलं सगळ्यात मोठं पेंटिंग कोल्हापूरमधलं तिथे आहे.
असे बरेच पेंटिंग्स, कार्विंग्स दिलेत मी. गार्डन्स डेव्हलपमेंटचं पण प्रोजेक्ट्स केलेत. गार्डन कोर्समुळं खूप उपयोग झाला. कोणतं झाड कुठं लावायचं, झाडांना फुलं येत नसतील तर काय करायचं, घरचे जे टाकाऊ वस्तू आहेत ते वापरून खत कसं बनवायचं, असं बरंच काही. याचबरोबर माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं. स्मित आर्टवर्क माझं पहिलं यूट्यूब चॅनल जे आर्ट रिलेटेड आहे. दुसरं चॅनल SmitAura, जिथे मी माझं रोजचं आयुष्य पोस्ट करते, म्हणजेच डेली व्लॉग्स, माझा दिनक्रम, व्यायाम, सडा, रांगोळी, देवदर्शन, रेसिपीज, कोल्हापूरमध्ये किंवा कोल्हापूरच्या बाहेरचे व्लॉग्स. या व्हिडिओजमध्ये मी ज्या रेसिपीज दाखवायचे त्याबद्दल महिलांना उत्सुकता वाटू लागली. आपले जैन स्पेशल रेसिपीज, जैन दुधातला झुणका, दूध सार जो आपल्या हाताचा मळ आहे आणि लोकांना प्रचंड आवडतो, तेलवांग, दशमी, यामधूनच व्हेज ऑथेंटिक या यूट्यूब चॅनलचा जन्म झाला. सगळ्यांनी त्याला डोक्यावर घेतलं. माझी आई, आजी, सासूबाई यांच्याच रेसिपीज दाखवते मी या सगळ्या व्हिडिओजमध्ये, पण लोकं आवडीनं बघतात. हे सगळं इतकं छान सुरू केलं का कुठेही गेलं की लोक ओळखायला लागले, फोटो काढू लागले माझ्यासोबत. माझी SmitAura चॅनलची सडा रांगोळी तर अगदीच फेमस झाली. मला भेटलं की पण लोक विचारतात, त्या सडा रांगोळीवाल्या तुम्हीच ना? बरं वाटतं. हे सगळं सांगायचं हेतू इतकाच की तुम्ही ऑफलाईन म्हणजे लोकांसमोर जे काम करता ते ऑनलाईन दिसणं गरजेचं आहे. हे सगळंच इतकं हिट झालं की मी कल्पनाही केली नव्हती की लोक त्यांचे प्रोजेक्ट वापरण्यासाठी त्यांची साडी नेसण्यासाठी आपल्याला देतील आणि ॲडव्हर्टाइजमेंट माझ्या चॅनलवर दिसण्यासाठी मलाच मोबदला देतील. त्यातून इन्कम सुरू झालं. आता तर स्मार्टफोन आहेत, सगळं हातात आहे. या फोनवर आपण काय बघायचं ते आपल्या हातात आहे. इथे बऱ्याच लघु उद्योजिका आहेत, उद्योजिका आहेत, हो ना? एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुमच्यापैकी किती जणींचा व्यवसाय ऑनलाईन आहे? आपण जवळजवळ इथे मला वाटतं एक 70 जणी आहेत, त्यामधले फक्त 4 जणींनी हात वर केला. तुम्हाला माहिती आहे का, व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा यामधूनही तुम्ही उद्योगाला संधी देऊ शकता. आता महत्त्वाचं, तर तुम्ही व्यवसाय सुरू करत आहात तर काय विचार केला पाहिजे? मला जरा कोणी सांगेल, तुम्हाला काय वाटतं की तुम्ही जर एखादा व्यवसाय सुरू करणार असाल तर काय विचार केला पाहिजे? काही तुम्हाला
माझा माल खपला पाहिजे आणि माझं नाव झालं पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे.
ओके. बाजारात काय विकलं जातं आहे सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही त्यामध्ये काय करू शकता, आता काय ट्रेंड चालू आहे, तुमचा USP काय आहे, म्हणजे तुमचं वेगळेपण काय आहे. प्रत्येक महिलेमध्ये काहीतरी वेगळेपण आहे, प्रत्येक महिलेमध्ये काहीतरी करण्याची ताकद आहे. हा व्यवसाय मी का करतीये हा प्रश्न स्वतःला विचारा आणि या सगळ्याची उत्तरं मिळणं गरजेचं आहे, तरच व्यवसाय चालू करा. व्यवसाय असा करा की जे करताना शरीर थकलं तरी चालेल, पण मन थकता कामा नये, मजा आली पाहिजे. ज्या व्यवसायात तुमचं मन नाही तो व्यवसाय टिकू शकत नाही. क्वालिटी आणि ट्रस्ट. ग्राहकाला नाराज करू नका. त्यांना काय हवंय ते आपल्याकडे आहे का, आणि नसेल तर ते कसं देता येईल, किंवा त्यांना आपल्याकडे असलेल्या गोष्टींसाठी कन्व्हिन्स कसं करता येईल, हे खूप महत्त्वाचं आहे. सेकंड, मी सांगतेय ते खूप सोप्या शब्दात सांगतेय, जर नाही कळालं तर तुम्ही काही मला प्रश्न विचारू शकता. कळतंय? कंटाळा आला नाहीये ना? क्वालिटी महत्त्वाची आहे. वस्तू माल कमी खपला तरी चालेल, पण क्वालिटी महत्त्वाची, त्यामुळे ग्राहक पुन्हा पुन्हा तुमच्याकडे येईल. 3, ग्राहक हीच तुमची ॲडव्हर्टाइजमेंट आहे. जर तुमच्याकडचा एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर एखादी महिला चांगलं सांगत गेली तर चांगलं आहे, पण तुमच्याबद्दल जर वाईट सांगत गेली तर चुकीचं होत आहे काहीतरी, हे नेहमी डोक्यात ठेवा. प्रोडक्शन सेटअप, लगेच मोठी झेप घ्यायची गरज नाही. मला दुसऱ्या मजल्यावर पोचायचं तर मी डायरेक्ट चौथ्या पायरीवर उडी मारून चालणार नाही, पडू नाही का. तर मी खूप सोप्या सोप्या गोष्टी सांगते, मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, पण जे मी शिकली आहे, जे मी कुठेही वाचलं नाही आहे, जे मी अनुभवातून शिकली आहे, हे मी तुमच्यापर्यंत पोचवते आहे. जर माझं काही चुकलं तर सांभाळून घ्या. तर चौथ्या पायरीवर उडी मारली तर चालणार नाही. घरातून सुरू करा आणि पायरी पायरीनं जा. छोट्या प्रमाणात टेस्ट करा. म्हणजे तुम्हाला जेवणाची ऑर्डर येत असेल तर आधी दोघांची ऑर्डर घ्या, मग चौघांची घ्या आणि मग ग्रुप ऑर्डर तुम्ही घेऊ शकता. अंदाज घेत पाऊल उचला. सगळ्यात महत्त्वाचं, फीडबॅक घ्यायला बसू नका. प्रोडक्ट कसा वाटला, काही सजेशन असतील तर नक्की घ्या आणि त्यामध्ये सुधारणा करायचा प्रयत्न करा. 4, चुका रिपीट करू नका. चुका करू नका असं नाही, पण त्यातून शिकणं खूप महत्त्वाचं आहे. काहीही चूक झाली तर एक्सेप्ट करणं खूप गरजेचं आहे. 5 म्हणजे लोन घ्यायचं असेल तर गव्हर्नमेंट स्कीम्स जाणून घ्या. महिलांसाठी बऱ्याच सवलती आहेत, त्यांची माहिती घ्या. मार्केटिंग, व्यवसायाची गुरुकिल्ली म्हणजे मार्केटिंग. तुमच्यातील काहींना उभं राहून सांगता येईल का की मार्केटिंग तुम्ही तुमच्या व्यवसायाचं कसं करता? ज्या आता इथे कोण कोण उद्योजिका आहेत किंवा लघु उद्योजिका आहेत?
तुमच्या व्यवसायाचं मार्केटिंग तुम्ही कशा पद्धतीनं करता?
आपल्याकडे जो प्रॉडक्ट आहे त्याची माहिती देण्यापेक्षा आपल्या प्रॉडक्टच्या वापराने तुमचे प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह होतील किंवा त्याचा फायदा कसा होईल हे सांगणं आधी जास्त महत्त्वाचं आहे.
एक्झॅक्टली. तुमच्या प्रोडक्ट्समध्ये त्यांना फायदा काय होणार आहे हे सांगणं महत्त्वाचं आहे. आणखी कोणी बोलेल?
सोशल प्लॅटफॉर्मचा जास्तीत जास्त वापर करणे, जसे की आता फेसबुक आहे, इन्स्टा आहे, व्हॉट्सअप आहे.
परफेक्ट.
डिटेलिंगमध्ये जसं माहिती जर प्रोव्हाइड केली तर ग्राहकांना ती माहिती समजल्यानंतर ते खरेदी करण्यासाठी उत्सुक होतात.
अगदी बरोबर. मी हाच पॉईंट मांडणार आहे. इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप यामुळं जगभरात तुम्ही कुठेही पोहोचू शकता, एकही पैसा न खर्च करता. सोशल मीडियावर रोज रील पोस्ट करा. मी रोज पोस्ट करत होते. मला फक्त माझं जे लाईफमध्ये काय चाललं आहे हे मला लोकांना दाखवायचं होतं, पण लोकांना ते आवडायला लागलं. तुम्ही कुठे जाता, तुम्ही भजनाला जाता, तुम्ही देवाला जाता, तुम्ही कुठून साडी आणली, कुठे साड्या चांगल्या मिळतात, ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी पोस्ट करत होते, पण त्यातून ही डेव्हलपमेंट झाली. सेकंड गोष्ट आहे की फेस व्हॅल्यू खूप महत्त्वाची आहे. लक्षात ठेवा की लोक माणूस खरेदी करत नाही तर प्रोडक्ट खरेदी करतात. माधुरी दीक्षित लक्स साबणाच्या ॲडमध्ये दिसते, तर मी माझ्या नवऱ्याला सांगणार येताना लक्स आण, मला माधुरी दीक्षितसारखं दिसायचं आहे. किंवा संतूर मम्मी दोन मुलांची आई वाटत नाही आहे, तर मलासुद्धा दोन मुलांची आई वाटायचं नाही आहे, तर घरी मी संतूर साबणच आणेन. लोक तुम्हाला ओळखतात, मग तुमचं उत्पादन घेतात. मी यूट्यूबर म्हणून सुरू केलेला प्रवास कंटेंट क्रिएटरपर्यंत कसा पोचला यामध्ये सांगण्यासारखं खूप आहे. मी हेच का केलं तर लहानपणापासून वक्तृत्व स्पर्धा, नाटकात मी काम केलंय, बोलण्याचं कौशल्य होतं, त्याचा उपयोग झाला. आता आम्हाला जमणार नाही म्हणू नका. ॲडर्स एरिक्सन यांचा एक 10,000 तासाचा सिद्धांत आहे. कोणती गोष्ट शिकायला 10,000 तास दिले तर तुम्ही त्यामध्ये प्रावीण्य मिळवू शकता, हे त्यांनी लिहून ठेवलंय. त्यानंतर एक्झिबिशन आणि नेटवर्किंग. आता मी गोदा महोत्सवबद्दल ऐकलं, मी पहिल्यांदाच ऐकलं हे आणि खूप इंटरेस्टिंग वाटलं. यासाठी माझी पण काय मदत लागेल सोशल मीडियाद्वारे तर मला नक्की सांगा. एक्झिबिशन आणि नेटवर्किंग खूप महत्त्वाचं आहे. तुमचं प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी एक्झिबिशनमध्ये जाणं, ओळखी वाढवणं, कुणासोबत तुम्ही काम करू शकता हे बघणं, म्हणजे जेवीमध्ये काम करणं, जॉईंट व्हेंचरमध्ये. जर समजा मी एक छोटं उदाहरण देते की एखादी महिला पान मसाला बनवत असेल आणि तुम्ही जर जेवणाचे ऑर्डर्स घेत असाल तर तुम्ही जेवीमध्ये काम करू शकता. पान मसाला त्यांचा तुमच्या थ्रू जाऊ शकतो किंवा त्या पान मसाला ज्यांच्याकडे ऑर्डर असेल त्यांना तुम्ही सांगू शकता, तुम्हाला जर कुठे ऑर्डर आली तर तुम्ही सांगा की मी जेवण बनवते. तर असं एक जेवीमध्ये आपण काम करू शकतो. तिसरी गोष्ट, व्हिजिटिंग कार्ड्स. बऱ्याच महिलांकडे व्हिजिटिंग कार्ड्स नसतात, हे खूप महत्त्वाचं आहे. व्हिजिटिंग कार्ड्समुळे लोक तुम्हाला लक्षात ठेवतात आणि नंतर कॉन्टॅक्ट करू शकतात. कधीतरी पर्समध्ये दिसतं, अरे हो, यांच्याकडनं आपण कार्ड घेतलं होतं, ह्यांच्याकडे साडी चांगली मिळते, यांच्याकडे हा ड्रेस चांगला मिळतो. तर ह्या गोष्टी लक्षात राहतात.
व्हॉट्सअप ब्रॉडकास्ट लिस्ट खूप महत्त्वाची आहे. ग्राहकांची लिस्ट बनवून ठेवायचं आणि आपले जे अपडेट आहेत ते देत राहायचं. त्यामुळे नेटवर्क is net worth हे लक्षात ठेवा. फायनान्स, व्यवसाय टिकवण्याचे शस्त्र म्हणजे फायनान्स. बेसिक काय माहिती आहे का? पर्सनल आणि बिझनेसचे पैसे वेगवेगळे ठेवा. आपले पर्सनल पैसे आणि बिझनेसचे पैसे हे वेगवेगळे असले पाहिजेत. रोजचा खर्च लिहा, सगळा हिशोब, कुरिअर चार्जेस किंवा तुमचे जे लेबर चार्जेस असतील हे सगळे लिहून ठेवणं गरजेचं आहे. प्रॉफिट पूर्ण खर्च करू नका. ह्या मी खूप छोट्या छोट्या गोष्टी सांगते, पण ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. एक सिम्पल फॉर्म्युला आहे, income minus expenses is equal to profit. प्रॉफिटमधून savings, investments करा, रिइन्व्हेस्टमेंट्स करा. व्यवसायात भावनांपेक्षा गणित महत्त्वाचं आहे हे नक्की लक्षात ठेवा. आता मी हे जे सगळं सांगितलं हे झालं नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी आणि ज्यांचा व्यवसाय आहे त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी. ऑनलाईन जा आणि ॲडव्हर्टाईज करा. तुम्ही ऑनलाईन जाणं म्हणजेच तुमचं इंस्टाग्राम अकाउंट, फेसबुक अकाउंट. आता बऱ्याच लेडीज म्हणतात मला कळत नाही, मला माहिती नाही आहे. शिकून घ्या ना, काय अवघड आहे. व्हॉट्सअप शिकलो ना, काय अवघड आहे त्याच्यामध्ये. व्हॉट्सअपद्वारे तुम्ही किती ग्रुप जॉईन करू शकता, तिथं तुम्ही किती लोकांना तुमची ॲडव्हर्टाइजमेंट करू शकता. पॅकेजिंग इम्प्रूव्ह करा. तुमच्या प्रोडक्टचं पॅकेजिंग कसं आहे आणि ते कसं इम्प्रूव्ह करता येईल, तुमचं प्रोडक्ट्स बाकीच्या प्रोडक्ट्सपेक्षा कसं चांगलं आहे हे दाखवता येईल, हे खूप महत्त्वाचं आहे. कस्टमर फीडबॅक घ्या. मी मगाशी पण सांगितलं, तुमचा प्रोडक्ट दिल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, साधं गुगल पेज एक आपण तयार करू शकतो आणि त्याच्यावर तुमचे फीडबॅक घेऊ शकतो आणि त्याचा खूप उपयोग होतो. स्किल अपग्रेड करत राहा. तुमचे जे स्किल आहे ते आता काय चालू आहे तसं अपग्रेड करत राहा. मार्केटचा ट्रेंड समजून घ्या, मार्केटमध्ये काय चालू आहे, सध्या काय ट्रेंडिंग आहे हे सारखं समजून घेणं महत्त्वाचं आहे. जग बदलतंय, आपणही बदलायला हवं. लक्षात ठेवा, महिला फक्त घर चालवत नाही तर अर्थव्यवस्था घडवते. आणि सगळ्यात शेवटी एकच फक्त मी सांगून थांबते. मला मगाशी मॅडम बोलत होत्या की तुम्ही कुटुंब चालवता, मुलांची काळजी घेता, नवऱ्याची काळजी घेता, स्वतःची पण काळजी घ्या, भरपूर व्यायाम करा, हेल्दी खा, हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही टिकलात तर घर टिकणार आहे. Thank you.